हॅलो, नमस्कार. मी रश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो खूप जणी माझ्या नेहमी Dmartच्या सामानासाठी उत्सुक असतात बघण्यासाठी मी काय काय आणलं, कारण माझा बजेट खूप कमी असतो आणि त्यातून मी काय काय कसं कसं महिन्याच्या किराणासाठी सामान मॅनेज करत असते ना हे बघायचं असतं. कारण खूपदा काय होतं ना की हे पहिलं माझं व्हायचं की मी जेव्हा Dmartला जायची ना तर पहिलं मी माझं सामान भरायचे ज्या गोष्टी मला हव्या आहेत आणि त्याच्यानंतर मग पूर्ण अख्खं Dmart फिरायची आणि मग नको असलेल्या गोष्टीसुद्धा बघायच्या, आवडल्या तर एखादी गोष्टी घेऊन यायची आणि मग हे अननेसेसरी जो खर्च असतो ना तो कुठेतरी टाळला पाहिजे आणि मग ते पहिलं माझ्यासोबत व्हायचं. पण आता थोडीशी परिस्थिती वेगळी आहे, तेव्हा ती वेगळी होती, आता खूप काही गोष्टी बदलल्या आहेत, त्याच्यामुळे फक्त हव्या त्याच गोष्टी घेऊन यायच्या. कितीही हिंडलं कितीही फिरलं आहे तिथे बघायची आणि ठेवायची, असंच म्हणजे असं मी आता सध्या करते. त्याच्यामुळे ना खूप जणींच्या अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही जेव्हा जातो ना Dmartला तेव्हा आम्ही सामान घेतोच पण त्यासोबत खूप साऱ्या गोष्टी घेऊन येतो ज्या नको असतात किंवा आवडल्या म्हणून घेतल्या आणि मग म्हणजे गरजेच्या नाही अशा म्हणायला काही हरकत नाही तेव्हा पुरता, मग त्याच्यामुळे खर्च भरपूर होऊन जातो. मग तो खर्च कसा टाळायचा, तर हे मुळात म्हणजे खर्च टाळण्यासाठी ना स्वतःच्या मनाची तयारी असणं गरजेचे असतं. आपली इच्छाशक्ती जर स्ट्रॉंग असेल की नाही मला हे करायचं नाही आहे किंवा मला हे एवढ्यापर्यंतच मर्यादित ठेवायचं आहे तर सगळ्या गोष्टी सोप्या असतात. आता मी पहिलं काय काय सामान आणलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, त्यासोबत ना की मी महिन्याचा किराणा कसा मॅनेज करते. आता माझा बजेट पहिला एक वर्षापूर्वी जर तुम्ही माझ्या मागे व्हिडिओ जाऊन बघितले तर मी महिन्याचे 4000 घ्यायची, त्याच्यामध्ये आयांशचे डायपर्स किंवा तांदूळ वगैरे मी सगळं घेऊन यायची, म्हणजे 4000मध्ये ऑलमोस्ट व्हायचं. आणि तेव्हा खूप वेगळी परिस्थिती होती का तर तेव्हा म्हणजे घर नव्हतं, तेव्हा फक्त जस्ट राहायचं होतं, सगळ्या गोष्टी फायनान्शियली मॅनेज होत होत्या. आणि आता खूप काटेकोर सगळ्या गोष्टी लक्ष द्याव्या लागतात ना, त्याच्यामुळे थोडंसं ना आपलं नियोजन बदलावं लागतं, थोडंसं आपल्या आवडीनिवडी बदलाव्या लागतात, थोडंसं आपलं जे आहे त्याच्यामध्ये आपण कसं मॅनेज करू शकतो ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर मी पण तसंच करते. आणि त्यावेळेला माझा 4000 बजेट होता, आता मी 2000 ऑलमोस्ट मी हाफवर आली. आता हाफवरती का आली की त्या 4000मध्ये आयांशचे डायपर्स असायचे. आता आयांश मोठा झाला, आता आयांश डायपर घालत नाही. पहिलं तो दिवसभर डायपर घालायचा, इवन रात्रीसुद्धा घालायचा. दिवसाची हळूहळू त्याची म्हणजे जी काही सवय होती ती मोडली. त्याच्यानंतर थोडे म्हणजे 3 महिन्यापूर्वी मी त्याची रात्रीची सवय जी होती टॉयलेट करायची, डायपर्स घालायची, तीसुद्धा मी मोडली. त्याच्यामुळे एकंदरीत तो माझा खर्च एका बाजूला राहिला आणि तो मी एका वेगळ्या ठिकाणी स्पेंड करते. तर त्यातलं 1000 म्हणजे 750-800पर्यंत एक डायपर्सचं पॅकेट मिळायचं, तर ते एक साईडला होऊन गेलं. आता उरले 3000 रुपये. 3000मध्ये मी किराणा सामान भरायची, Dmartचा किराणा Dmartचा सामान भरायची. आता Dmartला तांदूळ एवढे महाग झालेत, मला वाटतं वाडा कोलम 60 रुपये, 63 रुपये, हे नाही म्हणजे अजिबात नाही परवडणारे आहेत. त्यामुळे ते कुठेतरी मी साईडला ठेवून मोकळी झाले की नाही आपल्याला ते परवडणार नाही आहेत, आपण थोडे कमीवाले खाऊ थोडे दिवस. राशनचे, राशन म्हणजे मिक्स असतात माझे आई वडील असले, भाऊ आला तरी मला राशनचे तांदूळ घेऊन येतात. मी कधी गेली वाळकेश्वरला तर मी आता गेली होती तेव्हासुद्धा मी राशनचे तांदूळ घेऊन आली होती. खूप सारा दिवाळीचा फराळ, राशनचे तांदूळ हे घेऊन आली मी.
इवन दीपकसुद्धा त्याची आई गावी वगैरे गेली होती तेव्हा एक तांदूळ आमच्या म्हणजे गावचे तांदूळ मिळतात ते सुद्धा घेऊन आली होती. त्याच्यामुळे भरपूर असं प्रमाणात होऊन जातं. आणि आम्ही मोस्ट ऑफ मग कमीवाले तांदूळ खाते. मग हे मिनी मोर म्हणून मिळतो, 42-44 रुपयाचा मिनी मोर म्हणून मिळतो, तो सुद्धा खूप चिकट तांदूळ असतो. मग तसं मी प्रेफर करत बसते. मग तांदूळ आणि गहू मी इथेच लोकल दुकानातून घेत असते, जे की मला वाटतं 44-45च्या दरम्यान मी किलोचं घेते, तर ते इनफ होतं. कारण आमच्या भाकरी पण असतं, भाकरीचं 3 किलो पीठ असतं, 5 किलो गव्हाचं पीठ असतं, त्याच्यामुळे ते मी महिन्याला जो खर्च घेते ना त्याच्यात होऊन जातो. पण Dmartला काय सामान भरते, आता Dmartला आपण जेव्हा जातो तर सगळं किराणाच सामान आपण भरण्यासाठी जातो, तर किराणामध्ये मी एक एक सेक्शन तुम्हाला सांगते की माझं काय क्लिअर असतं. तर डाळी मला फक्त 2 लागतात. आता मी डाळी आणलेल्या आहेत, ह्या 3 डाळी आणलेल्या आहेत. 3 मीन्स ही 1 किलो आहे, ही अर्धा किलो आहे. 1 किलो मूग आहे आणि ही मसूर डाळ आहे जी ती अर्धा किलो आहे. ह्या दोन्ही डाळी मिक्स करून मी डाळ बनवते आणि कधी उपवास असेल किंवा सणवार काय असेल तर मुगाची लागते, म्हणून मी मुगाची एक्स्ट्रा डाळ आणली. तशीही गेल्या महिन्यातली मसूर डाळ माझ्याकडे अजूनही आहे. त्याच्यानंतर ते अख्खा मसूर कधी कालवणासाठी, कधी आमटीसाठी, तर कधी भाजी अवेलेबल नसेल घरामध्ये, साफ करायचा कंटाळा आला असेल तर मग ही डाळ भिजून ठेवली तर भाजीचं सुद्धा सॉल्व्ह होऊन जातं. तर ह्या 2 डाळी आणि ही एक डाळ हे रोजच्या माझ्या वापरण्यातल्या आहेत. आणि दुसरं म्हणजे उडीद डाळ. उडीद डाळ ही फक्त इडलीसाठी वापरते. आणि त्याच्यानंतर आहे तूर डाळ. तूर डाळ मी 3 महिन्यांनी एकदाच आणते, कारण माझ्याकडे सांबार पण जेव्हा इडली बनेल किंवा डोसे बनवतील तर तेव्हा जेव्हा मला इच्छा वाटली की सांबार बनवायची तर ती तूर डाळ तेव्हाच उपयोगाला येते. बाकी ह्या 3च डाळी माझ्यासाठी असतात. आता कडधान्य माझ्या घरी चणे जास्त खाल्ले जातात, त्याच्यामुळे चण्याचं माझं पॅकेट अर्धा किलो असलं तरी मी दुसरं घेऊन येते. आणि ह्या वेळेला कसं ह्या दिवाळीच्या ह्याच्यात मला जास्त बनवायला नाही मिळालं म्हणून ऑलरेडी अर्धा किलोचं माझं चण्याचं पॅकेट आहे. त्याच्यामुळे मी कडधान्य ह्या वेळेला जी आणली आहे ती म्हणजे वाटाणा आणि मूग लागतात. मूग आणि चणे हे मस्ट आहेत माझ्या घरी. आणि ही मसूर डाळ, ह्या 3 असतात. जर भाज्या नसेल ना तर माझ्याकडे ह्या तीन कडधान्यांचे ऑप्शन हे असतात, चणा, मूग किंवा मसूर डाळ म्हणजे अख्खा मसूर. आणि काबुली चणे मी गेल्या टायमाला गेल्या आठवड्या महिन्याच्या ह्याच्यात भरले होते, तर त्यापैकी तो माझा संपला. तर मी बघितलं तर तो प्रचंड म्हणजे खूप महाग वाटलं. मग म्हटली चला ह्या वेळेला आपण सफेद वाटाणे ट्राय करून बघूया, कारण मी सफेद वाटाणे कधीच असं किराणामध्ये भरला नाही आहे. पण मला असं वाटतं की चला आपण भरूया, भाजी वगैरे नसेल तर कडधान्य भिजून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी होऊन जातं. आणि वाटपाची मला अजिबात भीती नसते, कारण मी रविवारी पूर्णपणे आठवड्याचं वाटण तयार करून घेते. त्याच्यामुळे मला अजिबात असं आज कडधान्य आहे तर पटापट वाटण तयार करा असातला भाग नाही. पटकन वाटण फोडणीला द्या आणि कडधान्य टाका, म्हणजे झटपट होऊन जातं. जर काही आपल्याला भाजीचा कंटाळा येतो बनवण्याचा किंवा साफ करायचा कंटाळा येतो, ते खूप काही गोष्टी असतात. त्याच्यामुळे रविवारी जर वाटण तयार करून ठेवलं, खोबरं किसून ठेवलं तर आपल्याला पूर्ण आठवडा ना आरामात जातो. त्याच्यानंतर हे माझं झालं डाळी आणि कडधान्य. सेकंड गोष्ट आहे मसाले. आता मसाले माझे वर्षभराचा एक आमचा घाटी मसाला येतो, तो आम्ही साठवणीतला आहे, तो करून ठेवला आहे. हळद लागते, मीठ लागते आणि असे जे पॅकेट्सवाले जे मसाले असतात, फक्त मला चिकन मसालाच लागतो आणि पावभाजी मसालाही मी आणून ठेवते. म्हणजे पावभाजी केली ना तर 3-4 महिन्यांनी एक मोठं पॅकेट आणलं ना तर होऊन जातं. एवढं म्हणजे रोज असं काही नाही, फक्त मस्ट मला चिकन मसाला लागतो. आणि आता पुढच्या महिन्यापासून मार्गशीर्ष महिना आहे, त्याच्यामुळे कमी लागेल म्हणून छोटं पॅकेट आणलं. सो असं प्लॅन करावं लागतं किंवा पुढच्या पुढच्या महिन्यामध्ये मला त्याचा उपयोग आहे का, की होऊ शकतो का, तर मोठं पॅकेट आणा, तर छोटं पॅकेट आणा. म्हणजे छोटं पॅकेट आणलं तर 20-30 रुपये त्यातले सुद्धा कमी होतात. तर ते कुठेतरी छोट्या छोट्या गोष्टी बघितल्याशिवाय होत नाही. सो सेकंड आहे शेंगदाणे. आता शेंगदाणेमध्ये मी माझ्याकडे ऑलरेडी अर्धे आहेत. आता ह्यातला मी सुटे शेंगदाणे असतात, त्यात भरा वगैरे एवढं मी करत बसत नाही आहे, पण मी हे मोठं पॅकेट आणेल ज्याचं मला 2 महिने आरामात जातील. कधी जेव्हा भरली वांगी बनवतो तेव्हा आणि वडे बनवतो तेव्हा आणि त्याच्यानंतर कारलं भरलं बनवते तेव्हाच मला ह्याचा उपयोग होतो. बाकी पालेभाज्यांमध्ये मी दाण्याचं कूट अजिबात टाकत नाही, ओलं खोबरं टाकते. त्याच्यामुळे ह्याचाही वापर मला 2-3 महिने आरामात, 2 महिने तर आरामात होऊन जातो. 2 महिने जात, 3 महिने जातील, कारण ऑलरेडी अजूनही अर्ध आहे बरणीमध्ये. आता नाश्त्यामध्ये माझ्याकडे गेल्या महिन्यामध्ये एवढं काही नाश्ता यूज झाला नाही, कारण आयुषला दिवाळीची सुट्टी होती, फराळ होता, सगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळे मग माझ्याकडे साबुदाणा वडा आहे आणि हे आहे पोहे आहेत आणि फक्त संपले होतं ना ते हे रवा. रवा म्हणजे शिरा बनला जातो, उपमा बनला जातो, तर हे इनफ आहे म्हणून मी अर्धा किलोचा रवा घेऊन आली. त्याच्यानंतर थोडंसं कधीतरी संध्याकाळचं आयुषला मी डब्यासाठी स्नॅक्स देते, सुका खाऊ देते. त्याच्यामध्ये ही बिस्किटं, 2 बिस्किटं असली किंवा त्याच्यासोबत थोडंसं केळ्याचे वेफर्स असतील किंवा आता त्याला चकली फार आवडतात, त्याच्यामुळे दिवाळीची चकली वगैरे माझ्या सासूबाईंनी दिल्यात किंवा मला माझ्या घरातून भरपूर असा खाऊ आला गेला म्हणजे फराळाचा तो आहे, प्लस हे बिस्किट आहेत. आणि हो, आयंशला कंपल्सरी एक बनाना प्रेफर करते संध्याकाळचा, कंपल्सरी त्याचा एक बनाना असो मोठा, म्हणजे मोठं केळं तो खातो. त्याच्यामुळे संध्याकाळची जी मुलांची भूक असते भरपूर म्हणजे जी लागते आयंशला, तर मी त्याला तेच प्रेफर करते संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी. त्याच्यामुळे खाऊचं सुद्धा माझं एवढं काही नसतं. त्याच्यानंतर कधीतरी आम्हाला स्वतःला कंटाळा आला ना, तर मग मी हे मॅगीचे पॅकेट्स आणलेत. कधीतरी मला खास करून आवडत नाही, पण कधीतरी असं वाटलं महिन्यातून एकदा खायला घ्यावं, तर मग माझ्यासाठी एक, दीपकसाठी एक आणि आयंशसाठी एक, अशा पद्धतीने मी आणतेच, मॅगीही आणतेच आणते. त्याच्यानंतर नारळ, नारळाशिवाय मी नाही राहू शकत. नारळ मला प्रचंड म्हणजे लागतातच, माझ्या जेवणामध्ये नारळाचा समावेश हा असतोच असतो. भाज्या असू दे, सगळ्या पालेभाज्यांमध्ये, भेंडीमध्ये, फळभाज्यांमध्ये नारळ खवलेला हा असतोच असतो. आणि इडलीसाठी आपण म्हणजे डोसा इडली बनवतो तेव्हा जर नारळ फोडून ठेवलेला, त्याच्या फोड्या करून मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे तेव्हा इन्स्टंट मला पटापट चटणी करण्यासाठी मला नारळाची गरज असते. आणि रविवारी म्हणजे माझी काही गोष्टी ज्या असतात, वाटण बनवणं, नारळ खवून ठेवणं, नारळ फोडून फोड्या करून ठेवणं, थोडंसं कूट बनवून ठेवणं, ह्या माझ्या रविवारच्या महत्त्वाच्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे नारळ आता ते 33 रुपयाला होता म्हणून मी 2 घेतले. दीपक मला बोलला होता अजून घे, पण नको म्हणते राहू दे असं.
तर हे झालं. त्याच्यानंतर सॅनिटरी पॅड ऑलरेडी एक म्हणजे आहे माझ्याकडे, तर मी एक घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर डिटर्जंटचं सामान, डिटर्जंटच्या सामानमध्ये फक्त हे 2 महिने आम्हाला जातील. डेटॉल आमच्यासाठी डेटॉल लागतो. भांडी घासायचा साबण ऑलरेडी माझ्याकडे 3 आहेत आणि आयांशचा साबण. त्याच्यानंतर आहे टाईड पावडर, ऑलरेडी एक आहे, अख्खी पॅकेट्स आहे, ही अजून एक्स्ट्रा, म्हणजे प्रत्येक महिन्याला टाईड पावडरही चुकत नाही. त्याच्यानंतर हे आहे देवाचं तेल. गेल्या महिन्यात प्रचंड वापर झाला तेलाचा, दिवे वगैरे, आणि आता हे 2 महिने आरामात जातील, त्याच्यामुळे हे एक देवाचं तेल आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मॅच बॉक्स, आयांशसाठी लोशन आलेलं आहे, जास्त नाही, छोटंसंच आहे, 83 समथिंगला असेल, हां हे छोटूसं आहे. नंतर हा माझा आहे face wash. So face wash मी हाच प्रेफर करते, मामाचा विटॅमिन सी फेस वॉश, हा एकच असतं, साबण आहे. आणि त्याच्यानंतर हे 1-2 खडे मसाले मला लागतात कधी कधी चिकनमध्ये किंवा कशामध्ये टाकायला, सो हे घेतलेत मी. आणि आयशला ना, आयश म्हटलं मामा मला ओट्स खायचे, मग त्याने घेतला आणि तो मी नेरूळला असताना तो प्रचंड ओट्स खायचा संध्याकाळची, जेव्हा तो डेकेअरमध्ये असायचा त्या मावशींकडे, तर त्याला बनवून द्यायचा. आता मी विसरली होती, अरे त्याला ओट्स घ्यायचे, मग त्याला तिथे दिसला ना म्हणतो मामा मला ओट्स घ्या, मग मी 2 पॅकेट्स घेतले. आणि तेलाच्या पिशव्या, आता तेलाच्या पिशव्यांमध्ये 3 तेलाच्या पिशव्या 145ला मी घेतलंय, 3 पिशव्या. आता गेल्या महिन्यात मी ऑलरेडी 2 एक्स्ट्रा घेतल्या होत्या, त्याचा वापर अजूनही होतोय, म्हणजे आज 15 दिवस, ह्या महिन्याचे 15 दिवस उलटून गेले ना तरी त्याचा वापर होतोय. म्हणजे असं नाही की कुठलंही मी सामान भरते की त्या महिन्यालाच संपतं, अजिबात नाही. आता पुढच्या महिन्यामध्ये मी 15 डिसेंबरपर्यंत Dmartला नाही गेले ना तरी पण मला सगळ्या गोष्टी आरामात पुरतील. तर हे ओव्हरऑल जे सगळं आहे हे फक्त आणि फक्त 2000ला मिळालं. आणि हे एक छोटूसा गेल्या टायमाला थोडासा माझ्याकडे राहून गेला होता घ्यायचा, सो तो आणला. आणि बस that's it. एवढं सगळं सामान मी 2000मध्ये आणले. आणि त्यामध्ये मी थोडंसं म्हटली मला शूज घ्यायचे होते, तर ते शूज माझे नव्हते, मी जून जुलैला घेतले होते जे पावसाळी, तर ते एक ॲड ऑन झाली गोष्ट, ती तर एक्स्ट्रा खर्चामध्ये आहे. सो ओव्हरऑल 2000मध्ये हा माझं सामान बसलंय. आणि त्याच्यानंतर मग काय, ज्या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत त्याच्या पलीकडे आपण जेव्हा Dmartला फिरतो ना तेव्हा आपल्याला माहिती आहे आपला बजेट फुल झालेला आहे, जे 2000 आहे तो पूर्णपणे भरलेले आहेत, त्याच्या पलीकडे आपण नाही काही घेऊ शकत, मग फक्त बघायचं आणि तसं निघून यायचं. कारण जर आपण एखादी गोष्ट केली ना तर पुढे आपले जे दिवस असतात किंवा पुढे आपलं ठरवलेलं जे एक बजेट असतं ना तो कुठेतरी ढासळतो आणि मग तिथे कुठेतरी चिडचिड म्हणजे हे होतं, अरे पैसे कमी, शेवटचा महिना उरलाय, अखेर महिना आलाय, पगार होईल तेव्हा. मग ह्या गोष्टीतून मी गेली आहे, त्याच्यामुळे मी कसं हळूहळू मॅनेज कसं करायचं, कारण मी जेव्हा हे घर घेतलं त्याच्या अगोदर वेगळी परिस्थिती होती आणि आता खूप वेगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे काय ना, स्वतःच आपण मॅनेज करणार असतो, खर्चही स्वतःच करणार असतो आणि नियोजनसुद्धा करणार आहोत. त्याच्यामुळे ते कसं केलं पाहिजे, कसं आपलं बजेट आहे तेवढ्यातच कसं सामान खरेदी केलं पाहिजे, त्याच्या पलीकडे मी नाही खरेदी करू शकत, ती वस्तू मी नाही अफोर्ड करू शकत किंवा त्याची गरजच नाही मला. मुळात आपल्या मनाला असं ठरवायचे की त्या गोष्टीची जर मला गरज नाही आहे तर मी का घेऊ ती, का पैसे पैसे काय असे पटकन येतात का, नाही ना. ते खूप म्हणजे मी खूप ह्या गोष्टीचा विचार करते की नाही, आपल्याला जर ती गोष्ट नाही घ्यायची, आपल्याकडे तेवढे बजेट नाही आहे, तर मग नाही, ठीक आहे, नाही घ्यायची. म्हणजे मनाची पूर्णपणे तयारी करून ठेवली ना, तर कितीही, इवन कितीही कुठल्या गोष्टीची गरज वाटली ना, तरी आपण ती घ्यायची नाही असं. सो आता आयांश पण आलेला आहे. मी आता व्हिडिओ इथेच थांबवते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर please like, comment, share, subscribe करा. आणि हो, आईवडिलांना अजिबात दुखवू नका. चला, बाय.